प्रतिपचंद्रलेखे व वर्धिष्णुवंदिता शहासुन सवसैषा मुद्रा भद्राय राजते. आदिशक्ती तुळजा भवानी, स्वराज्य संकल्पक शहाजीराजे, ज्यांच्या कुशीतून स्वराज्याचे देखणे स्वप्न साकारले त्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब, स्वराज्य रक्षक संभाजी महाराज यांना मानाचा मुजरा करून मी या ठिकाणी माझ्या विचारांची तोफ डागणार आहे. इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे राजा शिव छत्रपती. सह्याद्रीच्या कड्या कपाऱ्यांनाही पाझर फुटेल, डोंगर माथ्यालाही घाम फुटेल आणि झाडे झुडपे शहारतील अशा हर हर महादेव या गगन ललकारीने शत्रूच्या उरात धडकी भरवणारा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. शिवजयंतीनिमित्त अठरा पगड जातीतील मावळ्यांना या शिवपाईकाचा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता. जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता. पण स्वतःच्या अस्तित्वाला विसरून रयतेची मायेने काळजी घेणारा फक्त माझा शिवबा होता, फक्त माझा शिवबा होता. चारशे वर्षापूर्वी आपल्या महाराष्ट्राच्या भूमीला एक कर्तृत्वान वीरपुत्र मिळाला, ज्याने आपल्या पराक्रमाने, शौर्याने, धाडसाने, जिद्दीने मुठभर मावळ्यांच्या जोरावर महाराष्ट्राच्या भूमीवर भगवा फडकवला. आमचा इतिहास लिहिला गेला, अहो आमचा इतिहास लिहिला गेला शाहिरीच्या डफाने, घोड्याच्या टाफाने, तलवारीच्या खणखणे, ढगाच्या गडगडाने, शिवशंभूच्या पराक्रमाने, शिवशंभूच्या शौर्याने. बंदुकीच्या जोरावर आणि हंटरच्या धाकावर वाघाला माणसासारखं वागायला शिकवणारे अनेक माणसं मी पाहिले आहेत. परंतु परंतु बंदुकीच्या जोराशिवाय आणि हंटरच्या धाकाशिवाय या मातीतील सामान्य माणसाला वाघासारखं जगायला शिकवणारा एकच ढाणे वाघ, तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. महाराष्ट्र महाराष्ट्र म्हणजे जिजाऊंच्या संस्कारांचा, शिवरायांच्या विचारांचा, शंभूच्या पराक्रमाचा साक्षीदार. अहो आपला महाराष्ट्र म्हणजे समतेचा प्रसार, अखंड भारताचा आधार. अहो आपला महाराष्ट्र म्हणजे दीनदुबळ्यांचा, कष्टकऱ्यांचा, संतांचा, शेतकऱ्यांचा आणि दिल्लीच्या तख्ताला घाम फोडणाऱ्या जिगरबाज मर्द मावळ्यांचा महाराष्ट्र. ज्या माणसाने आपल्याला बंदा रुपयासारखे खणखणीत वागायला शिकवलं, भूतकाळ आपल्या पाठीशी बांधून वर्तमानात चालायला शिकवलं आणि भविष्यात नजर रोखायला शिकवलं, त्या ढाण्या वाघाच्या वाघाची आज आपण जयंती साजरी करतोय. ही एक अभिमानाची आणि स्वाभिमानाची एक गोष्ट आहे. आज एक नाही, दोन नाही, तब्बल पावणे चारशे वर्षानंतरही छत्रपती शिवाजी महाराज व संभाजी महाराज यांच्या नावाने महाराष्ट्राच्या मातीत रक्त सळसळतंय.
शिवाजी महाराज शिवाजी महाराजांच्या कार्याच्या तोफा केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर अवघ्या जगात खणाल्या. याला कारण म्हणजे जिजाऊंचे नैतिक अधिष्ठान, संस्कार. त्यामुळे परस्त्री आम्हाला मातेहूनही सुंदर दिसू लागली. अरे मध्ये राजाने स्त्रियांना पन्नास टक्के आरक्षण आरक्षण दिले नव्हते तर शंभर टक्के संरक्षण दिले होते. म्हणूनच आज कुठेतरी महाराजांच्या आचारांची व विचारांची नितांत गरज भासत आहे. चार प्रबळ सत्तेविरुद्ध झुंज देऊन स्वराज्य निर्माण करणे ही काय साधी गोष्ट नव्हती. स्वराज्य स्थापनेच्या कामी आले ते आई भवानीचा आशीर्वाद, जिजाऊ मासाहेबांचे मार्गदर्शन, अठरा पगड जातीतील बारा मावळ्यातील स्वाभिमानी मावळ्यांचे शौर्य. शिवाजी महाराज उत्तम संघटक, कुशल नेतृत्व व उत्कृष्ट नियोजक होते हे त्यांच्या वेगवेगळ्या पराक्रमावरून दिसून येते. मग मग तो अफजल खानाचा वध असो, शाहिस्तेखानाची बोटे कापणे असो, सुरतेची मोहीम असो किंवा आग्र्याहून सुटका असो, असे एक ना अनेक प्रसंग शिवरायांच्या अतुलनीय धाडसाची व बुद्धिचातुर्याची प्रचिती करून देणारे आहेत. जो पासष्ट किलोची तलवार बाळगतो तो येसाजी, जो दोन हजार सैन्याशी एकटा धैर्याने झुंजतो तो बाजी, जो हात तुटला तरी लढत राहतो तो तानाजी, जो शत्रूच्या छावणीत घुसतो आणि शत्रूच्या छावणीचा कस कापून आणतो तो धनाजी, जो आठ तासात घोडा दिल्लीहून पुण्याला घेऊन येतो तो संताजी, जो ढाण्या वाघाला समोर जाऊन त्याला उभा फाडतो त्याचं नाव संभाजी, आणि या सर्वांना एकत्र घेऊन जो स्वराज्याचे तोरण बांधतो त्याचं नाव शिवाजी. जेथे शिवभक्त उभे राहती, जेथे शिवभक्त उभे राहती तेथे बंद पडते भल्या भल्यांची मती. जेथे शिवभक्त उभे राहती तेथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे मरणाची कोणाला भीती, आदर्श आमचे राजे शिव छत्रपती, आदर्श आमचे राजे शिव छत्रपती. विजेसारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीने हिंदुस्तान हलून गेला, ज्याला स्वर्गात गेल्यावर देवाने झुकून मुजरा केला, असा एक मर्द मराठा शिवबा होऊन गेला, असा एक मर्द मराठा शिवबा होऊन गेला.